Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच एक तासापूर्वी टेटचा निकाल लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्यासाठी ही सर्वात महत्वाची बाब होती, आनंदाची बाब आहे. ज्या विद्यार्थ्यांना सर्वाधिक स्कोर आहेत, कोणाला एकशे ऐंशी आहे, कोणाला एकशे सत्याऐंशी आहे, कोणाला पंच्याण्णव आहे, कोणाला नव्वद आहे, असे वेगवेगळे स्कोर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आहे. अजूनपर्यंतही आपल्याला माहिती कोणत्या पद्धतीने अजून ते टॅब दिलेला नाहीये, म्हणजे नॉर्मलायझेशन केलं आहे की नाही आहे, कोणत्या पद्धतीने त्यांनी केलं आहे, ह्या सर्व बाबी आपल्या म्हणजे प्रसिद्धी पत्रकार महाराष्ट्र राज्य परिषद पुणे देईल विद्यार्थी मित्रांनो. परंतु विद्यार्थी आता प्रश्न विचारत आहेत की सर सेफ झोन किती आहे, सर माझा या ठिकाणी नंबर लागेल का, मी शिक्षक बनू शकतो का, चांगला स्कोर आहे का, माझा यावेळेला जमेल का, ह्या सर्व गोष्टी विद्यार्थी आता विचारत आहेत. पण एक लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की ह्या गोष्टी आपल्याला कधी कळणार आहे, तर ज्या वेळेला शासन जागा काढेल, मग सतरा हजार जागा काढणार आहेत का, दहा हजार जागा येणार आहेत का, सात हजार येणार आहेत का, पाच हजार येणार आहेत का, जिल्हा परिषदच्या किती जागा येणार आहेत, खाजगीच्या किती जागा येणार आहेत, बरोबर, यानुसार आपण त्या ठिकाणी कट ऑफ ठरवू शकतो किंवा सेफ झोन ठरवू शकतो. परंतु आताच तो सेफ झोन आपण ठरवू शकत नाही, कारण जागाच आपल्याला माहित नाही, जागेनुसार आपल्याला ते समजणार आहे. मग त्यातही कॅटेगरीचा कट ऑफ असणार आहे, मग त्यात एस टी विद्यार्थी असेल, गेल्या वर्षी किती कट ऑफ लागलेला आहे, सतरा हजार जागा होत्या, मग त्या झेडपीच्या किती जागा होत्या, मग त्यानुसार आपण त्या कट ऑफ आपण त्या ठिकाणी काढणार आहोत किंवा सेफ झोन किती असणार आहे ते काढणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांसाठी सेफ झोन काय असणार आहे त्यासाठी आजच रिझल्ट लागलेला आहे. आणि एक पुन्हा सांगू इच्छितो की ते तुम्ही जे तुमचं गुणपत्रक जे आलेलं आहे ते तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे, दोन चार मित्रांना तुम्ही पाठवून ठेवा, कारण आपलं वेळेवर ते स्कोर कार्ड तुम्हाला दिसणार नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि I B P S जो डाटा आहे तो एक वर्ष ते आठ ते नऊ महिन्यापर्यंत हा म्हणजे किंवा भरती होतपर्यंत हा डाटा ठेवत असतात, त्यानंतर ते डाटा पूर्ण डिलीट केले जात करत असते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आणि दरवर्षी जी काही भरती होईल त्या त्यानुसार टेट परीक्षा घेतली जात असते, हे सुद्धा एक लक्षात असू द्या. त्यामुळे सेफ झोन आपल्याला त्यावेळेला जर समजायचं असेल, जर ही प्रक्रिया जर पुढे चालायची असेल आणि आपल्याला सेफ झोन काय आहे हे जर तुम्हाला त्या मार्क्सचा समजायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपण Snehnils Art Of Teaching या चॅनलच्या माध्यमातून एक गुगल फॉर्म बनवलेला आहे आणि या गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपल्या सर्वांना जातीनीय म्हणजे प्रवर्गनीय आहे, जिल्हानीय आहे आणि तुमच्या स्कोअरचा जो काही एक हे ठेवलेला आहे, आपण रेंज ठेवलेली आहे, म्हणजे नव्वद ते शंभर मध्ये किती विद्यार्थी आहेत, शंभर ते एकशे दहा मध्ये किती विद्यार्थी आहेत, यानुसार आपण तो कट ऑफ आपण त्या ठिकाणी काढणार आहोत. ज्या वेळेला जागा डिक्लेअर होईल तेव्हापर्यंत आपल्याला संपूर्ण ही जी माहिती आहे, जो गुगल फॉर्म आहे त्यावरती तुमचं नाव, तुमचं नंतर तुमचा पत्ता, पत्ता यासाठी की तुम्ही कुठले आहात, काय आहेत, आणि त्यानुसार तुमचा जिल्हा सुद्धा खाली दिलेला आहे, म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये जर एस टी प्रवर्गातील विद्यार्थी असेल तर तुम्ही एकामेकाशी कॉन्टॅक्ट साधू शकता. नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा एस टीच्या आहेत यानुसार तुम्हाला समजेल की मी माझ्या जिल्ह्यात प्रिफरन्स टाकायचा आहे की काय करायचं आहे. यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की या पुढील जी भरती होणार आहे ही भरती जर विभागनीय झाली तर विद्यार्थी मित्रांनो ते आपल्याला अत्यंत फायद्याची असणार आहे, ज्या पद्धतीने पोलीस भरती केली जात असते. आणि यावेळेला जे काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांचं मात्र आजही त्यांना खूप समस्या निर्माण होत आहे. आणि समस्या म्हणजे आयुष्याच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्यांना जे काही त्यांनी जे काही ऑर्डर मिळालेला आहे, जे काही नियुक्ती पत्र मिळालं आहे त्यावरती त्या जिल्हा सोडून जाता येत नाही असं त्या ठिकाणी नमूद आहे. मग तशा विद्यार्थ्या तशी वेळ एखादा गडचिरोलीचा विद्यार्थी असेल तर सिंधुदुर्गमध्ये जॉईन झालेला आहे, तो आयुष्यभर ते साठ वर्षापर्यंत तो तिकडेच राहते आणि तिकडे सेटल होईल का, तर त्यांनी नियुक्तीपत्रावर लिहिलेलं आहे की मी जिल्हा बदलवून जाणार नाही, ते जिल्हा बदलीसाठी पात्र नाही. त्यामुळे हा जो काही स्कोर असणार आहे हा आपल्या तुमच्यासाठीच तो महत्वाचा असणार आहे. त्यानुसारच तुम्हाला डिक्लेअर करता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी आहेत, एसटी चे किती आहेत, एनटीच्या जागा किती आहेत, एससीच्या जागा किती आहेत, जनरलच्या जागा किती आहेत, आपल्या जिल्ह्यातला सर्वात टॉप विद्यार्थी कोण आहे हेच आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. एकशे त्रेचाळीस जर एखाद्या विद्यार्थ्याला असेल तर एकशे त्रेचाळीस वाले विद्यार्थी या जिल्ह्यामध्ये किती आहेत हे आपल्याला त्यातून समजून येईल विद्यार्थी मित्रांनो, आणि जागा सुद्धा आपल्याला समजेल, प्रवर्गणीय आहे. नंतर जे दिव्यांग विद्यार्थी असेल किंवा इतर आरक्षणातून तुम्ही येत असाल ते सुद्धा ते माहिती तुम्हाला भरायची आहे. म्हणजे आपल्याला अत्यंत सोयीस्कर सर्व गोष्टी आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून. यासाठी ज्या विद्यार्थ्यांना आता ज्या विद्यार्थ्यांचे गुण जे आहेत म्हणजे कट ऑफ लागलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जे आहे तुमचे गुण जे काही आणि ही ही जी जी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो ही विश्वासता माझ्यावरती ठेवायचा आहे आपल्याला की ही माहिती तुम्हाला कुठेही जाणार नाही, गहाळ केली जाणार नाही. आणि तुमची जी माहिती आहे, तुमची माहिती म्हणजे काय, तुमचं नाव, तुमचं व्हॉट्सअप नंबर आणि तो तर आपण ग्रुपला जॉईन होता आणि तुमचे मार्क्स तर तुमचं सर्व स्कोअर वगैरे तर सर्व महाराष्ट्र राज्य परिषद पुणेकडे आहे. परंतु आपल्या सोयीस्करतेसाठी आपण सर्व जे काही महाराष्ट्रातील दोन लाख अकरा हजार जे बांधव आहेत यासाठी सोयीस्कर व्हावं यासाठी आपण हा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि गुगल फॉर्म सुद्धा बनवलेला आहे, ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती यातून मिळून आपल्याला किती विद्यार्थी कोणत्या मार्क्स वरती आहेत आणि कोणत्या प्रवर्गाची आहेत आणि जागा कोणत्या जिल्ह्यामधल्या जागा जास्त असणार आहे आणि त्यानुसार मग कोण किती विद्यार्थी त्या विभागात असणार आहे किंवा जिल्ह्यात असणार आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांना अत्यंत महत्वाची महत्वाचा हा व्हिडिओ आहे आणि ती माहिती सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपली खरी माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. आपल्याला जर काही अडचणी असल्यास तर नक्कीच त्या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण फोन करा आणि त्यावर फोन करून तुम्ही मला विचारू शकता याबद्दल की सर आपण जी माहिती घेतायत हे याचा कुठेतरी वापर होईल का, इतर ठिकाणी वापर होईल का, हे मात्र डोक्यातनं आपल्याला काढायचं आहे आणि त्याचनुसार आपल्याला ही माहिती भरायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून तुमचा काही जर सल्ला असेल ते सुद्धा त्यामध्ये आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे काही लिंक देतोय ते तुम्हाला भरायची आहे आणि जर सल्ला असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी आपल्याला मदत करता येणार आहे. आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी, आता एका तासामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मला वाटतं रिझल्ट बघितला असेल कदाचित, कारण साईट जी आहे ती स्लो झालेली आहे, आपलं जे गुणपत्रक आहे ते डाउनलोड होत नाहीये काही काही विद्यार्थ्यांचं, त्यामुळे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल, आज नाही उद्या नाही डाउनलोड होईल, परंतु जे मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळालेले आहेत आणि ते मार्क्स तुम्हाला भरायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा माहिती टाकायची, गुगल फॉर्म मध्ये काय आहे, तुमचं नाव आहे, तुमचा संपूर्ण पत्ता आहे, त्यानंतर तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही डीएड झालाय, बीएड झालाय की एमपीएड आहे की एमएड आहे ती माहिती भरायची आहे. तुम्ही टीईटी वन पास आहे की टीईटी टू पास आहात, सीटीईटी वन पास आहात का टीईटी पास आहात हे सुद्धा माहिती टाकायची तुम्हाला. नंतर तुमचा जातीनिहाय प्रवर्ग कोणता आहे, ओपन आहे, जनरल आहे, जी काही एसईबीसी आहे की एससी, एनटी, व्हीजेएनटी, हे सर्व. तुमचा स्कोर आताचा किती आहे, नंतर तुम्ही कोणत्या रेंजमध्ये बसत आहात आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ही, आणि तुम्ही दिव्यांग आहात का, आरक्षणामध्ये इतर म्हणजे माजी सैनिक आहात का, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त आहात का, ही सुद्धा माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे जे काही कटऑफसाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या जसंही आपल्याला जागा आल्या तसंही आपल्याला या दिवसात माहिती आपल्याला मिळणार आहे आणि ही विश्वसनीय माहिती असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसं वाटला आणि ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचं आहे. काही अडचणी असल्यास नक्की मला फोन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.